तो mithbav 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 करतो. आज आपण मालवणला जाणार.
मालवणवरून बाहेर पडतोय आपण आणि बघा ना, मस्तपैकी क्रिकेटची मॅच चालू आहे. सगळं ऑल गुड. ओके, एकदम तर दाखवतो तुम्हाला. आणि मस्त प्लेझेंट वातावरण आहे, एकदम परफेक्ट टायमिंगला आलो होतो मी. नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण अचानक भयानक चाललो होते परत एकदा कोकणामध्ये. आणि आता आपण वाट बघतोय ते दादर स्टेशन आहे मागे, तुम्हाला कळलं असेल तुतारी ट्रेनची. आपला प्रवास असणार आहे Dadar to Kudal. Okay, so आधी आपण कुडाळवरून मालवणला जातोय, मालवणच्या बंगल्यावरती. तिकडे थोडी कामं आहेत, त्यानंतर मग आचरा करून मग उद्याच आपण मिठबावला पोहोचू संध्याकाळी, कारण बरीच कामं आहेत. ओके, फटाफट सगळी कामं करायची आहेत. आणि त्याच्याशिवाय ऑफकोर्स आपली महाशिवरात्री आहे. सो महाशिवरात्रीला श्री कुणकेश्वराचं दर्शन तर घ्यायचंच आहे. तो एक सगळं जुळवून आणलेलं आहे, सगळी कामं पण आणि श्री कुणकेश्वराचं दर्शन पण. तर एक शॉर्ट ट्रिप आहे आपली. वेळ झाली आहे तुतारीची आणि आम्हाला तिकीट पण मिळालेली आहे. ओके, आधी वेटिंग होतं बरंच. ओके, त्यानंतर मग RSC झाली आणि आता कन्फर्म सीट आहेत आमच्याकडे B1मध्ये 43, 45 ना.
RSC झालं.
ओके, तर वाट बघतोय तुतारीची. इथे आलेली आहे आपली तुतारी एक्सप्रेस. तुतारी ॲक्च्युली जे अनाऊन्समेंट करतायत ना, हा ते तसं करतात.
कसा आला?
सो बघा, आपली तुतारी एक्सप्रेस आलेली आहे. दादर स्टेशन, प्रेरणा आणि सामान ॲज युजल. आमच्याकडे वॉटर प्युरिफायर आहे त्या ब्लू बॅगेमध्ये, बाकी सगळं आमचं सामान ॲज युजल. शुभ सकाळ. <laughs> मस्त झोप झालेली आहे आणि आम्ही काय तुम्हाला जास्त दाखवलं नाही, कारण वाजले सकाळचे 9. झोप कंप्लीट करून घेतली आहे, कारण आज आमचा प्रवास पण आहे. तर त्याच्यामुळे बघा, वैभववाडी स्टेशन ऑलरेडी आलेलं आहे आणि बऱ्यापैकी ऊन पण आलेलं आहे. ओके, कारण आज तुम्हाला माहिती आहे आपण आता इकडे उतरणार कुडाळला आणि तिकडून मग आपण जाणार ते मालवणला आणि मालवणवरून मग मिठबावला आणि मध्ये मध्ये थोडं शूट पण करायचं आहे. आणि bye bye Vaibhavwadi railway station. आणि आज गाडी जरा जास्त लेट आहे, एक तासभर लेट आहे. पण असं कळलं की कालची गाडी सावंतवाडीला 3 तास लेट पोहोचली, त्या मानाने तर ठीक आहे. आता 9, 9:15 झाले आहेत. मला तर वाटतं आम्ही एक पोहोचून जाऊ 10 वाजेपर्यंत कुडाळला, काय हरकत नाही. बघा, सगळे चाकरमानी उतरले आहेत आणि चालले आहेत आपल्या आपल्या गावाला. वैभववाडी चांगलंच ऊन आलंय, पण कडक ऊन नाही आहे आणि हवेमध्ये गारवा पण आहे तसं. बघा, असं खिडकीतून मस्तपैकी आपल्याला दिसतो तो konkan. ओके, ते बघा, इथे काजूची झाडं लावलेली होती. आता जरा ऊन चांगलंच वाढलेलं आहे, त्याच्यामुळे बघा जरा हिरवाळी कमी झाली आहे आणि झाडं करपल्यासारखी झाली आहेत. आता मध्ये मध्ये जाळून पण ठेवली आहेत. आणि सकाळचा ब्रेकफास्ट करायला या. बघा, आज मस्तपैकी मुगाचे लाडू आणि इकडे आपली द्राक्ष आहेत. आणि हे जे मुगाचे लाडू आहेत ना, आपलं मिलिंद आहे ना, मिलिंद त्यांच्या वहिनीने बनवलेले आहेत आणि एक नंबर झाले आहेत. पण त्याच्यापेक्षा जास्त काय आवडलं माहिती आहे मिलिंदच्या वहिनींचं? काय होतं प्रेरणा?
तेच तेच मुगाचे लाडू.
मुगाचे लाडू.
हा,
मुगाचे लाडू आवडले की तू तिळाचे लाडू पण काहीतरी सांगत होतीस ना?
तिळाचे पण आवडलेले. म्हणजे मकर संक्रांत सुरू व्हायच्या आधीच तिळाचे लाडू <laughs> संपवले.
संपलेले. येस येस,
परत आम्ही मागवले. म्हणजे मी, प्रेरणा आलेली US वरून तेव्हा, मी, प्रेरणा आणि शनाया आम्ही तिघींनी जो सपाटा लावला खायचा तो संपला.
सपाटा लावलेला आहे. हां,
आणि हे पण खूप छान केलेले आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित तूप वगैरे असं घालून छान मुगाचे असे लाडू केलेले आहेत.
हां, सो आता मी मुगाचा लाडू खातो आणि त्यानंतर मस्तपैकी द्राक्ष. हेल्दी ब्रेकफास्ट काय म्हणता. आणि आता आलं ते एक नवीन स्टेशन, तुम्हाला तर माहिती आहे, नांदगाव रोड. सो जनरली मी गावाला जातो ना, तर त्यावेळी मी बऱ्याच वेळा इथे उतरतो आणि इथे उतरून रिक्षा करून पण मला गावाला जाता येतं mithbavला. नांदगाववरून जाण्याचा ऑप्शन आहे, कणकवलीवरून. आता एक नवीन ऑप्शन झाला आहे, तो म्हणजे कुडाळवरून, कुडाळ malvan टू mithbav. सो आजचा प्रवास तसा मोठा आहे आणि संध्याकाळ होणार आहे गावाला पोचायला. वा, सगळेजण कसे मस्त उतरले आहेत. <laughs> आणि याच्यातले बरेचसे आले आहेत ते श्रीदेव कुणकेश्वरच्या महाशिवरात्रीला 8 तारखेला आहे आणि आज 5 तारीख आहे. सो आता मध्ये 2 दिवस आहेत, तोपर्यंत आपण कामं संपूया आणि मग महाशिवरात्री आपण सेलिब्रेट करू शकतो मस्तपैकी रिलॅक्समध्ये. आणि मग 9-10ला मुंबईकडचा प्रवास सुरू करायचा. नांदगाव रोड बाय बाय. आणि आता तुतारी थांबायला लागली इकडे. पूर्वी कधी थांबायची कधी नाही थांबायची, ऑन ऑफिशियल स्टॉप घ्यायची आणि त्यानंतर मग उतरून पटापट आम्ही जायचो. तुम्हाला बोललो बघा ना, गवत आता चांगलंच करपलेलं आहे. मार्च महिना आलाच, त्यामुळे हीट तर आलीच. आणि बघूया, आपल्याला परत तर यावं लागणारच आहे, पण ते मेमध्ये. पण सध्या तरी आपण मला वाटतं मुंबई आणि MMR रिजनमध्ये बरेच बिझी झालो आहे आणि अजून होणार आहोत. ओके, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच सांगेन. काहीतरी नवीन घडतं आहे MMR रिजनमध्ये, बट ते मी तुम्हाला 12-13 तारखेला सांगेन की काय करतोय आपण सध्या. पण बघा, नांदगाव आलं आहे म्हणजे आता पुढे कणकवली आणि त्यानंतर मग कुडाळ. आणि इकडे आलं आहे ते आपलं कणकवली आणि कणकवलीला एक ट्रेन आता उभी आहे. आता ही कोणती आहे? सावंतवाडी मडगाव सावंतवाडी.
मडगाव
येस, ओके, तर ही चालली आता.
मडगाव दिवा आहे.
अच्छा, ओके, दिवा ट्रेन आहे आपली. आणि आता आपण कणकवलीला आलो आहे. तो टेक्निकली आपण एकदम योग्य वेळी आलो. म्हणजे किती वाजले? 9:48 झाले आहेत.
9:50.
म्हणजे 10 वाजता जरी कणकवलीला आलो तरी म्हणजे आपण इथून पुढे 1-1.5 तासामध्ये mithbavला जातो. तर आता इथून जास्त अंतर नाही आहे, एक अर्धा पाऊण तासात आपण पोहोचू कुडाळला.
पण आता आपण कुडाळला जाणार आहोत. तू का सारखं mithbav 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 करतो? आज आपण मालवणला जाणार आहोत.
पण शेवटी रात्री झोपायला तर mithbavलाच जाणार ना.
जाणार आहोत ना, पण मालवणमध्ये पण घर आहे ना, झोपू शकतो.
<laughs> हां, मालवणमध्ये पण आहे आहे. येस येस येस.
मालवणमध्ये 5-5 घर आहेत.
5-5 घरं म्हणजे प्रेरणात नंतर मोजून सांगेल तुम्हाला कोणाची घरं. आमचं एकच आहे.
का माझी आहे,
हां, तुझं पण आहे.
माझी आहेत म्हणजे
<laughs> हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ओके ओके ओके, सगळ्यांचे आहेत.
सगळ्यांची आहे.
येस. आणि इकडे आपण आलो होतो आता सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवरती. सिंधुदुर्ग म्हणजे इथून तुम्हाला ओरसला जाता येतं आणि सगळी शासकीय कामं करायची असतील तर तुम्हाला ओरसला जावं लागतं, कारण ती शासकीय राजधानी आहे आपली <laughs> सिंधुदुर्ग जिल्ह्याची. दादर मुंबई सावंतवाडी आपली फेमस ट्रेन तुतारी. आणि आता आपण आलो सिंधुदुर्गला. नेक्स्ट स्टेशन आहे आपलं कुडाळ. चला, ट्रेन सुटते आहे, निघूया आपण आता. आपण आज B1 मध्ये होतो. B1 मध्ये मस्त जागा मिळाली आपल्याला. मागे A1 आणि 2 जनरलचे डबे होते वाटतं, 2 की 3 आहेत का माहिती नाही. चला, ट्रेन तर सुटली. आता नेक्स्ट स्टेशन आहे कुडाळ. आम्ही पण आता रेडी झालेलो आहोत फ्रेश वगैरे होऊन. सगळं सामान आमचं इथे आहे. हा काय सांगा, हा वॉटर प्युरिफायर आहे, बिघडलेला, मुंबईला घेऊन गेलो रिपेअर करायला, आता परत आणलाय. आमचे कपडे, म्हणजे एक बॅग आता प्लास्टिकच्या बॅगेत टाकली, बाकी आमचे लॅपटॉपच्या बॅग्स. आणि इकडे प्रेरणा. प्रेरणा काय बघतेस एवढं मन लावून? कसली तरी हत्तीची मूवी आहे, हत्तीच्या पिल्लाची, ती बघते.
Baby elephant. ही कोणती ट्रेन आहे?
जबलपूर.
जबलपूर कोइंबतूर. ओके. आणि फायनली आपण आलो ते कुडाळ रेल्वे स्टेशनला. सामान पण खाली उतरलं आहे, इन्क्लुडिंग प्रेरणा. आणि ट्रेन आता पुढे चालली ती सावंतवाडीला. आणि आपलं कुडाळ रेल्वे स्टेशन आणि त्याच्या बाहेर तुम्ही आलात ना तर भरपूर रिक्षा असतात, टेन्शन नाही, तिथे तुम्ही आरामात जाऊ शकता मालवणला. तर चला आता आपण आपल्या घराकडे निघूया. आणि आता आलो ते आपल्या देवी भगवती मातेच्या जवळ धामापूर. आणि आपला मालवणकडचा प्रवास चालू आहे आता. रिक्षामध्येच आहोत, थोड्याच वेळात पोहोचू आपल्या बंगल्यावरती. आणि welcome to home sweet home. घरी पोहोचलेलो आहोत. ओके, काल रात्री 10 वाजता प्रवासाला सुरुवात केली आणि आज इथे बरोबर 11 वाजता पोहोचलेलो आहोत. ओके, थोडं ट्रेन लेट झाली म्हणून, नाही तर थोडे आधी चालू असतो. टोटल 12 तासाचा प्रवास आहे ट्रेनने आलात तरी. ओके, कारण आम्हाला दहिसरवरून निघावं लागतं ना, त्याच्यामुळे आम्ही 10लाच निघालेलो, 11 सव्वा 11ला पोहोचतो, मग थोडा वेळ वाट बघतो. ओके, टेक्निकली ॲक्च्युली 12ची ट्रेन आहे.
12ची ट्रेन आहे, 12:05.
हां, म्हणजे 12 तासात, हां 12:05ची. ओके, सो लवकरच येतो. सो बंगला सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे वेल मेंटेन आहे सगळं, ऑल गुड. ओके एकदम. तर दाखवतो तुम्हाला, थांबा.
Thanks to caretaker.
हां, thanks to caretaker Dagare म्हणून आहेत आता आमचे.
ते खूप छान काळजी घेतात, स्वतःचं घर असल्यासारखी काळजी घेतात, खरंच घेतात.
हां हां, तर त्यांना एक धन्यवाद, आणि त्यांना आणि त्यांच्या वाईफला पण.
वाईट.
ओके, आणि ऑफकोर्स आपला मामा तर असतो, पंकज मामा. ओके, तर तो ओव्हरऑल देखरेख करतो आणि सगळं लक्ष ठेवतो. म्हणजे काय मेजर प्रॉब्लेम झाला तर तो प्रॉब्लेम सॉल्वर आहे. सो जर तुम्हाला दाखवतो बंगला आपला, तर ॲक्च्युली दाखवायला नाही पाहिजे पण आता <laughs> हे बघा, हे आमची जास्वंदीचं झाड आणि त्याला हे मस्त असं फूल आलं आहे. इकडे पण बघा, दाखवायचं का नाही सांगत होतो कारण बरेच जण इकडच्या फांद्या तोडून देतात. हे बघा ना. ओके, सो त्यांना जरा सांगितलं की जर तुम्ही केअरटेकरला सांगितलं ना तुम्हाला गरज असेल तर ते काढून देतात. पण आता ऑलरेडी ते झाड छोटंच झालं आहे. पण आता बघा पाणी बिणी घातलं जातं आमच्याकडे, इकडे पंप तर आहे, त्याच्यामुळे ते एक टेन्शन नाही. त्यामुळे बघा आताच पाणी घातलेलं आहे. ओके, इकडे माड आहेत आपले आणि आपली स्विफ्ट. ओके, आता ही स्विफ्टच आहे, सगळीकडे फिरवायची आहे. तर स्विफ्ट आता घेऊन फिरू आपण सगळीकडे. हे सगळं छान आहे. आणि इकडे आता शॉवर लावून घेतला, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे बाहेरून पर्यटक येतात तेव्हा त्यांना इथेच आंघोळ करता येते आणि मग समजा घाण हातपाय धुता येतात, तिथे हातपाय धुता येतात. आणि बाकी आपला बंगलो तर तुम्हाला तर मला माहितीच झालं असेल. आपण हे बाहेरून स्टेअरकेस करून घेतली, कारण मग आपण खालचं वेगळे देतो आणि वरचं वेगळं देतो. ओके, वरती 10 जणांची कॅपॅसिटी आहे, खाली 6 जणांची कॅपॅसिटी आहे. आणि आपला हॉल, हे सोफा कम बेड आहेत. हे म्हणजे तुम्ही रात्री फक्त केअरटेकर तुम्हाला करून देतात बेडसारखे झोपायच्या पूर्वी. आणि तुम्हाला तर माहिती आहे बघा, इकडे आपला कबर्ड आहे, फ्रीज आहे, वॉटर प्युरिफायर आहे, इकडे ओव्हन आहे, इंडक्शन आहे, बाकी कटलरी वगैरे याच्यामध्ये ठेवलेली आहे. आणि बघा कसं एकदम मस्त चकाचक साफ. पाणी आपल्याकडे भरपूर आहे, पाण्याचं टेन्शन नाही आहे. आणि इकडे आपला पहिला वॉशरूम, म्हणजे जे लोक फक्त खालचंच घेतात, एक 6 जणांची आरामात कॅपॅसिटी आहे. बेडवरती 4 जणं आणि इथे मॅट्रेस ठेवलेले आहेत बघा. तर इथे पण 2 जणं रात्रीचा आरामात. फॅन आहे इकडे, दोन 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 फॅन आहेत. आणि ऑफकोर्स AC तर आहे आपला फुल बंगलो. आणि या आता वरती जाऊया. आणि इकडून बघा, फर्स्ट फ्लोअरवरून तुम्ही वरती आलात की आता इकडे दरवाजा केलेला आहे. आता दरवाजा केल्यामुळे फायदा काय आहे की सेपरेट करता येतं आम्हाला. आता हा दरवाजा लॉक केला की खालचे वेगळे वरचे वेगळे. आणि तुम्हाला माहिती आहे इथे 2 सोफा कम बेड आहेत, की इकडे एक सेपरेट वॉशरूम आहे, आता आरसा लावून ठेवलेला आहे. <laughs> आणि तिकडे आपला टेरेस तर आहेत. आणि इकडे हा आपला बेडरूम आहे, त्याला पण सेपरेट वॉशरूम आहे. सो आता जरा कपडे धुतलेले मला वाटतं केअरटेकरनी, ते सुकत टाकलेले, ते मी आता आतमध्ये आणून ठेवले. हा वॉशरूम, इथे पण गरम पाण्याची सोय आहे, खाली पण गरम पाण्याची सोय आहे, हा पण AC आहे. ओके, इकडे बघा एक्स्ट्रा मॅट्रेसेस ठेवलेले आहेत लाईनीत लावून. इकडे पण AC आहे. ओके, आणि फुल वायफाय आहे आपल्याकडे. हे बघा इकडे वरती पण राउटर आहे, खालती पण राउटर आहे. आणि बेस्ट थिंग म्हणजे आपला टेरेस. मला तर वाटतं बहुतेक सगळेजण इकडेच असतात, इकडे असतात ना ते खाली पण असतात. आता मी बघितलं म्हणजे ऑब्झर्व करतो ना. ओके, तर काही मला असं वाटतं दोन ग्रुप करतात, लेडीज लेडीज असल्या तर लेडीज वरती बसतात, जेंट्स खाली बसतात. नंतर मग छोटा ग्रुप असेल तर मग जेंट्स, कारण मोस्टली टेम्पो ट्रॅव्हलने पण येतात. आता 15ची कॅपॅसिटी आम्ही बोलतो, पण 20 लोकं पण 22 लोकं पण राहतात कधी कधी, लहान मुलं वगैरे असली ना, कारण एका टेम्पो ट्रॅव्हलरमधून तेवढेच जण येतात. वा बघा सगळं नीट अँड क्लीन आहे एकदम. असं तुम्हाला पण भेटेल जसं आम्हाला दिसतंय तसं. तो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल अँड व्हॉट्सअप करून तुम्ही बुकिंग करू शकता. आणि जर तुम्ही वरचं सेपरेट घेतलात तर बघा तुम्हाला त्या दरवाजातून एंट्रन्स आहे आणि त्यानंतर तुम्हाला इकडून वरतून चढून यायचं असं, तुम्ही इकडे राहू शकता असं छानपैकी. आणि शांत आहे तसं आपलं एकदम. बघा तिकडे एक घर आहे, इकडे एक कौलारू घर आहे, तिकडे आहे पंकज मामाचं घर पण जवळच आहे, त्यामुळे टेन्शन नाही. आणि केअरटेकर पण जवळच आहेत. सो तो मस्त फ्रेश पण झालो आहे, सगळे सामान पण आपल्या स्विफ्टमध्ये भरलेलं आहे आता. की कारण मला माहिती आहे आता तर आपल्याला फिरावं लागेल, तर आता स्विफ्टमधूनच फिरू. तर आता ही स्विफ्ट घेऊन आपण निघणार आहोत ते mithbavला जायला, पण त्याच्या आधी जरा आपल्याला एक दोन ठिकाणी अजून व्हिजिट करायचं आहे आणि त्यानंतर मग mithbavला. Okay, so it's time to say good bye to Malvan बंगला. <laughs> ॲक्च्युली कसं आहे, प्रेरणा कधी कधी बोलते अरे आपलाच बंगला आणि आपणच राहत नाही. ओके, बाकी सगळे पर्यटक वगैरे येऊन राहतात. ओके, आणि असंच होतं. ओके, ॲक्च्युली कसं होतं की mithbavला पण जायचं असतं, mithbavची कामं पण असतात, कारण ते शेवटी आपलं गाव आहे आणि तिकडची पण प्रॉपर्टी मोठी आहे. ओके, तर त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टी आहेतच. आणि माझी ॲक्च्युली पर्सनल काही कामं आहेत तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेन. कसं आहे की म्हणजे मी असं वाचलेलं, ओके, आता हे खरं आहे खोटं आहे मला माहिती नाही. कोणीतरी विचारलं की जेफ बेझोस कशा प्रकारे काम करतो. Okay, so what he does की आताचं जे 5 वर्षाचं जे प्लॅनिंग आहे ना, ते त्यांचे जे रेग्युलर मॅनेजर आहेत, CEO आहेत ना, तर ते करतात. आणि Jeff Bezos think about the things about 5 years later, 10 years later, Amazon as a company कशी असेल वगैरे. सो जेफ बेझोस तर नाही मी, पण एवढं लांबचं प्लॅनिंग नाही, पण एक मी नेहमीच विचार करत असतो की आता लाईक हे पण आता आपल्या केअरटेकरना दिलेलं आहे, मामा पण असतो, ते टेक केअर ऑफ करतात. आता अजून आपलं अजून एक व्हेंचर आहे, तर मोस्ट प्रॉब्ली ऑलमोस्ट डील व्हायला आलेलं आहे, बट ते एप्रिलपासून लॉन्च होईल आणि I am planning to launch something in June and July. Okay, so त्याची पण तयारी जोरात चालू आहे. त्याच्या संदर्भातच काही मीटिंग्स आहेत, त्या मीटिंग्स करायलाच आपण आलेलो आहोत ॲक्च्युली. आणि देवगडला जायचं आहे त्याच्यासाठी. ओके, त्याच्यानंतर मग आपल्याला मुणग्यामध्ये जायचं आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय आपल्या आंब्याचं काही व्हिडिओज पण बनवायचे आहेत. आंबा पण आला आहे प्रगत ॲग्रो थ्रू, यावर्षी आंबा तुम्हाला मिळेल की नाही आता हे जरा डायसी झालं आहे, कारण एप्रिलमध्ये आपलं एक मोठं काम आहे. ओके, सो हा मार्च मला असं वाटतं त्याच्यामध्येच बिझी होण्याची शक्यता आहे. ओके, सो बघूया, तरी प्रयत्न करणार आहे मँगो डिलेवरीचा, पण तो कॉल आता आत्ताच्या 3-4 दिवसामध्येच घेईन मी. तर चला आता निघूया आपण mithbavला जायला. So tata bye bye Malvan bungalow. Okay, भेटत राहू जेव्हा कधी येत राहू तेव्हा. आता जरा भेटणं थोडं मुश्किल होणार आहे, पण इकडे माणसं आहेत ते तुझी काळजी घेतील आणि आपण निघू आपल्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी आणि पुढच्या कामांसाठी. स्वतःची काळजी घे आणि इकडे येणाऱ्या माणसांची पण काळजी घे. तर चला निघूया. आणि मालवणवरून बाहेर पडतोय आपण आणि बघा ना मस्तपैकी क्रिकेटची मॅच चालू आहे, सीझनची मॅच चालू आहे. कोणता ग्राउंड आहे कमेंट करून नक्की सांगा, मी सांगत नाही. प्रसिद्ध ग्राउंड आहे इथलं. असं एकदा क्रिकेट खेळायचं आहे मला अपलोड करून सीझन ते पण. ओ वाव, ओ मिसफील्ड आणि बाउंड्री, नाही बाउंड्री नाही आहे प्लेअर. 2 रन मिळाले, रनआउट होतोय काय? नाही, नो रनआउट. चला आपण पण निघूया आता आपल्या गावाला mithbavला. आणि जसं आपण आचरा क्रॉस केला आणि देवगडमध्ये आलो तसं आपण दिसायला ते देवगडचे फेमस हापूस आंबे. बघा फळ आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे, मार्केटमध्ये पण आले आहेत बऱ्यापैकी आंबे, पण बघा अजून क्वांटिटीमध्ये यायची बाकी आहेत. रेट अजून जरा टाईट आहे. आणि या झाडाला तर बघा मस्तच आंबे लागलेले आहेत. आता घर काय जास्त लांब नाही, पोचू थोड्याच वेळात. आता आचरा क्रॉस केलाय आपण आणि आता पुढे चाललो आहोत. आणि एकदा हा रस्ता लागला की तुम्हाला माहिती आहे आपण आपल्या गावाला पोचलेलो आहोत. हा कच्चा रस्ता आणि आता 2 मिनिटात घर दिसेल. आणि फायनली होम स्वीट होम, म्हणजे आपण आलो ते आपल्या गावाला म्हणजे mithbavला. मागे तुम्ही कृष्णकुंज बघू शकता आणि इकडे आपला प्रगत होमस्टे. <laughs> आणि इथं मग दाखवतो तुम्हाला, माहिती आहे सध्या तरी कडक उन्हाळा आहे पण आपण पाणी तर घालतो का, इकडे पाईपच आहे त्यानेच पाणी घालतो. त्याच्यामुळे बघा इकडची झाडं तर आपली मस्तच आहेत. ओके, आता तिकडे जरा भैयाने वाटतं गोंडे पण लावले आहेत, ही झाडं पण जरा वरती वरती येत आहेत आता अशी. आणि लास्ट टाइम बघा आपण गेलो इथून तेव्हा आपण इथे ही झाडं लावलेली. ओके, पण त्यांनी पण बघा आता बऱ्यापैकी मूळ धरलेलं आहे, ती पण आता मोठी मोठी व्हायला लागलेली. आणि बाकी आपला हा आहे एक मला वाटतं कवटी चाफा थोडा सुकला काय माहिती नाही. ओके, सोनचाफा तर होता तो बघा तिकडे आहे. की व्हाईट फुलं तर छान झाली आहेत, इथे पण आहेत. तगर थोडं थोडं ते होतं पाण्याचं आणि याच्यामुळे आपला पेरू जरा गायब झाला. हे बघा मग सुकलाच जमा आहे. बघा पाणी माहिती नाही. हे बघा पेरू चिकवा आहे, पेरू सुकला काय माहिती नाही, त्याचं काय झालंच नाही पुढे, तो जरा गडबडलेलाच ॲक्च्युली. बाकी आपला होमस्टे बघा कसा वाटतोय, शांत एकदम मस्त छान हवा सुटली आहे. हे बघा माड बघा कसे डोलतायत आणि मस्त प्लेझेंट वातावरण आहे एकदम. परफेक्ट टायमिंगला आलो होतो मी. सो आणि प्रेरणाने बघा घर साफसफाई करायला घेतलेलं आहे, मस्त वातावरण आहे छान. अजून सुद्धा गावाला चांगली थंडी पडते संध्याकाळची, सो पडेल आता थंडी. सो आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. आता जरा घरामध्ये साफसफाई वगैरे केली पाहिजे, सगळं सामान आणलं पाहिजे, लावलं पाहिजे, जरा सेट झालं पाहिजे. जास्त दिवस नाही होत आपण, थोडे दिवसच आहोत, पण तरीसुद्धा त्याच्यासाठी पण सगळं बघितलं पाहिजे बरोबर आहे की नाही. तर भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.